आरंभ एका नव्या पर्वाचा लोनवडी येथील ग्रामस्थ पोपट केशव देवे यांनी आपली जागा बांधकाम करत असताना समोरील नाला व रस्त्यात बांधकाम करत आहेत त्यामुळे नाल्याचे पाणी अडवून हे शेजारच्या घरात घुसून नुकसान होते तसेच मागील दोन हजार तेवीस चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये पुराचे पाणी आदिवासी व्यक्तींच्या घरात घुसले होते त्यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी पाहणी करून अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या होत्या तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या आशीर्वादाने व्यक्ती नाल्यावर व रस्त्यावर अतिक्रमण करत आहे मात्र यामध्ये ग्रामपंचायतीचा हस्तक्षेप असल्याचा प्रश्न निर्माण झाला आहे तसेच नाल्यावर अतिक्रमण केल्याने शेतीचे सुद्धा नुकसान होऊ शकते महसूल विभाग लवकरच कारवाई होईल करिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे जळगाव पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा